मुंबई अस्त्राचा अक्षय शिंदे.
आणि यानंतर येतोय महाराष्ट्राचा लाडका पैलवान अक्षय शिंदे. मॅट वरती आलेला लाल कॉस्ट्युम परिधान करून बीड जिल्ह्यातला पैलवान.
आणि आता नागराज मंजुळ्याचा 120 किलोचा परश्या किरण भगत.
आणि आला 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 आशेचा किरण आणि किरण भगाची जोरदार एंट्री, जोरदार टाळ्यांचा कडकडाट. दोन्ही पैलवानांचं स्वागत करा. वा, वाघ सिंहाची लढत, एक वाघ आहे आणि एक आग आहे. वाघ सिंहाची लढत लाल कास्ट्यूम मधील मुंबई अस्त्र संघाचा अक्षय शिंदे, बीडचा पैलवान, आणि किरण भगत वीर मराठवाड्याचा, या महाराष्ट्राच्या आशेचा किरण मोहीगाव आणि एका हमालाचा पोरगा, हमालाचा पोरगा तो किरण भगत ना अखंड हिंदुस्थान भल्या भल्यांना आसमान दाखवणारा आणि लाख मोलाची हे हिरे आहेत. आणि याबद्दल प्रवीणजी तरडे या ठिकाणी आहेत, प्रशांत भागवत आहेत, शंकरांना पुजारी आहेत, रुस्तुमे हिंद अमोलजी बुचडे आहेत. आणि अखंड आज या खऱ्या अर्थानं झी महाराष्ट्र कुस्ती दंगलला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आवर्जून उपस्थित आहेत. कुस्तीला सूचना देत आहेत पंच. पहा, डोळ्यांचं पारणं फेडणारी शांतता आणि स्तब्धता. अखंड महाराष्ट्र श्वास रोखून श्वास रोखून बघतोय. वा, बलदंड शरीर, चौदंडी सुरू, मनगटाला मनगट भिडलं, लक्षावरती लक्ष, अशी कुस्ती. वाघाच्या काळजाची ही पोरं, बाप रे बाप. आणि जबरदस्त मुकाबला, वाघसिंहाची लढत पाहायला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात झी महाराष्ट्र कुस्ती दंगलचा हा थरार, जबरदस्त थरार आणि पटार. ओ चपळतेनं पाठीवरती जाऊन अक्षय शिंदेनं 2 गुणांची कमाई केलेली आहे. ही चपळता पटकाडण्याचा प्रयत्न केला किरण भगतनं, परंतु चपळतेनं अक्षय शिंदेनं पट धुडकावला आणि पाठीवरती गेला. आणि पहा ही चुरशीची कुस्ती, ही चुरशीची कुस्ती आणि हुकमी डाव 2 वारे मोळी डाव, मोळी बांधण्याचा प्रयत्न किरण भगतचा. हो, मोळी बांधण्याचा परत पाठीवरती. वारे वा, जोरदार टाळ्यांचा कडकडाट करा. लाख मोलाची, लाख मोलाची लढत, याच देही याच डोळा अखंड महाराष्ट्र पाहतोय. आणि म्हणून मुंबई अस्त्र अक्षय शिंदे आणि वीर मराठवाडा किरण भगत. महाराष्ट्राच्या अस्सल पैलवानांची आज जी महाराष्ट्र कुस्ती दंगलमध्ये ही लढत आली, म्हणूनच उत्कंठा सिगेला, क्षणाक्षणाला उत्कंठा, कारण महाराष्ट्राच्या रोमारोमात, महाराष्ट्राच्या नसा नसात कुस्ती आहे.
कुस्ती करायची.
आणि म्हणून प्रवीणजी, आपण या कुस्तीबद्दल अखंड महाराष्ट्राला काय सांगू शकता?
दोन्ही आता किरण आणि अक्षय दोघांचं वैशिष्ट्य एकच आहे की आकडी, कुंडी, दुहेरी पट काढणं, असे दोघांच्या स्पेशालिटी असलेले तिन्ही डाव आहेत. आणि आता कमरेच्या खाली लढणं ही दोघांची स्पेशालिटी आहे, त्यामुळं नक्की कोण तो पॉइंट काढणार. आता कुंडी टाकण्याचा प्रयत्न करतोय किरण भगत आणि
किरण भगतवरती त्याचाच डाव करण्याचा प्रयत्न आहे हा अक्षय शिंदेचा. किरण भगतची ती खासियत आहे कोंडी डाव, पण त्याच्यावर त्याचाच डाव उलटवण्याचा प्रयत्न लाल कास्टूमचा अक्षय शिंदे करत होता.
रेड उठायचं लवकर.
आणि कब्जा घेतला किरण भगतनं. इराणी एकलंगी भरण्याचा प्रयत्न, इराणी एकलंगी. विसल वाजलेली आहे, पुढली कारवाई व्यर्थ असते.
उठा, पाय बाहेर काढायचा नाही, तो बाहेर येतो. रेडी, कुस्ती लक्ष द्या.
परत समोरासमोर कुस्तीला सुरुवात झालेली. निळा कॉस्ट्युमचा किरण भगत 4 गुण आणि लाल कॉस्ट्युमचा अक्षय शिंदे 2 गुण. विसल वाजली, पहिली फेरी संपली.
आणि 90 सेकंदाची विश्रांती आहे.
ती स्पर्धा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या माध्यमातून आयोजन केलं जाणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा ही लढत निश्चितपणे येऊ शकते.
सोडून पुसा पाय, मागून पुसा पाय.
आणि पहा, सर्व रती महारथी सर्व मान्यवर जी टॉकीजच्या माध्यमातून आदरणीय लोकनेते महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब या ठिकाणी कालही आजही उपस्थित राहिले आणि म्हणूनच महाराष्ट्राची कुस्ती वाढणार, महाराष्ट्राच्या कुस्तीला आंतरराष्ट्रीय स्तरावरती नेण्यासाठी ही सर्व मंडळी संपूर्ण आटोकाटपणे प्रयत्न करून एका कुस्तीला चांगल्या उंचीवरती नेण्याचा प्रयत्न या मंडळींचा आहे.
61वं अधिवेशन झालं भुगावला 16 ते 20 डिसेंबरला आणि त्यात किरण भगत उपमहाराष्ट्र केसरी झाला, तर अक्षय शिंदेही त्या अधिवेशनमध्ये चांगलाच गाजला. अशक्य ते शक्य करण्याची किमया अक्षय शिंदेकडे आहे. दोघे तुल्यबळ लढत आहे. 61वं अधिवेशन या दोघांनी गाजवलं
नो फिंगर्स,
भोगावचं.
आणि अमोलजी बुचडे, काय रिझल्ट लागू शकतो या लढतीचा, कारण जबरदस्त ही लढत चालू आहे.
बोट सोडा.
नमस्ते. नक्कीच या लढतीचा निकाल आपण सांगू शकत नाही. अतिशय अटीतटीची अशी लढत चालू आहे. गेली 4 ते 5 मिनिटं किरण भगत हा गुणांकाने पुढे असताना आत्ता नुकतीच गुणांकाने बढत घेतलेली आहे अक्षयने आणि 4-5 असा स्कोर असताना शेवटचे 1 मिनिट 40 सेकंद राहिलेले असताना सध्या अक्षय शिंदे सध्या जिंकण्याच्या तयारीने खेळतोय आणि पॉइंट कव्हर करून परत लढण्याच्या तयारीत परत किरण भगत दिसतोय.
सेंटर centre
अमोल भाऊ, अजून जवळजवळ 1.5 मिनिटं बाकी.
हो, परंतु अजूनही आपण निकाल सांगू शकत नाही. दोघंही तुल्यबळ पद्धतीने लढतायत. परत एकदा अक्षय शिंदेचे 2 पॉइंट,
सुंदर कब्जा घेऊन.
4 विरुद्ध 7 असा गुणफलक आहे आणि शेवटचे अजून 1.5 मिनिटं बाकी आहे. 1 मिनिट 20 सेकंद बाकी आहेत.
centre
अजूनही काहीही होऊ शकतं. मोठ्या लढतीमध्ये, मोठ्या वजनाच्या लढतीमध्ये गुणांकन कधीही मॅटर करत नाही.
ready.
यामध्ये कधीही कोणीही चितपट होऊ शकतं.
No fingers, no fingers.
वजन फार मोठं असल्याने चपळता थोडीशी कमी असलेले हे पैलवान असतात.
बोट धरू नका. रेड पैसे तुमचा हात वर असतोय.
परंतु प्रचंड ताकदीचे दोघेही पैलवान आहेत, त्यामुळे अजूनही निकालाचा आपण सांगू शकत नाही. शेवटचा 1 मिनिट आहे. किरण भगतही या ठिकाणी अग्रेसर झालेले आहेत.
संपूर्ण हिंदुस्थान ही कुस्ती पाहतोय. झी टॉकी कुस्ती दंगल.
अक्षय नक्कीच दोघांचीही दमछाक झालेली आहे आणि जिंकण्यासाठी दोघंही कुठे संधी मिळते का याची वाट पाहत आहेत. किरण भगत अग्रेसिव्ह होताना दिसत आहेत. 7-4 असा गुणफलक आहे. 7 अक्षय आणि 4 किरण भगत. अंतिम 25 सेकंद राहिलेले आहेत. तसं पाहायला गेलं तर या गुणफलकावर या ठिकाणी अक्षय शिंदे डिफेन्सिव्ह गेले तरी त्यांना या ठिकाणी ताकीद देऊ शकत नाहीत, परंतु या ठिकाणी नक्कीच किरण भगत यांनी आक्रमकता दाखवून त्यांचे पॉईंट कव्हर करण्याचे प्रयत्न केलेला दिसतोय आपल्याला. प्रयत्न अजूनही असफल दिसतोय. शेवटचे 9 सेकंद आहेत. 9 सेकंदामध्ये त्यांना 3 पॉईंट कव्हर करून विजयासाठी आणखी एक पॉईंटची आवश्यकता आहे. शेवटचा 2, 1 आणि ही कुस्ती समाप्त. अशा पद्धतीने
अतिशय प्रेक्षणीय लढत आजच्या या पहिल्या मॅच मधील सहावी लढत अक्षय शिंदे मुंबई अस्त्रानं अक्षय शिंदेनं हा विजय मिळवून दिलेला आहे मुंबई अस्त्र संघाला. अतिशय प्रेक्षणीय लढत आणि 2 नोव्हेंबर ते 18 नोव्हेंबर पर्यंत अशाच रोज आपल्याला अशा काटा लढती पाहायला मिळणार आहेत. आणि
माझं जवळजवळ काळीज फुटायला आलं होतं, कारण कळत नव्हतं शेवटपर्यंत की मराठवाडा जिंकणार आहे की मुंबई बाजी मारणार आहे. पण अत्यंत शेवटच्या क्षणी मुंबईनी बाजी मारलेली आहे आणि आता बक्षीस समारंभाची वेळ आलेली आहे आणि त्यासाठी मी मंचावरती आमंत्रित करते गिरिजा ओक आणि छाया कदम यांना. खूप खूप स्वागत आहे तुमच्या दोघींचंही इकडे. मंडळी, हार कर भी जीतने वाले को बाजीगर करते हैं, हार कर भी जीतने वाले को बाजीगर कहते हैं. आणि त्याच्यासाठी मी वीर मराठवाडाचे कॅप्टन किरण भगत यांना मंचावरती बोलवतीये आणि यांना देण्यात येत आहे चितळे ग्रुपतर्फे बाजीगर गिफ्ट हॅम्पर आणि पुढच्या मॅचसाठी मार मुसंडी किरण भगत.
किरण भगत. जनरली आमच्या अवॉर्ड फंक्शनमध्ये आम्ही असं करतो की जर का तो नट किंवा नटी आली नसेल की तर त्याच्या वतीने आम्हीच अवॉर्ड स्वीकारतो. तसं मी सुद्धा करू का? मी ते गिफ्ट हॅम्पर घरी घेऊन जायला तयार आहे. <laughs> पण आपण आता पुढे जाऊया. याच्यानंतर मी अक्षय शिंदे, मुंबई अस्त्रचा कॅप्टन, याला मंचावरती बोलवतीये. अक्षय शिंदे. बरं, आता आपण ज्याची अत्यंत या अक्षय शिंदे मंचावरती या आणि यांना मिळत आहे चिंग्स तर्फे गिफ्ट हॅम्पर. ये. <laughs> आणि अक्षय, मी तुम्हाला असंच जाऊ नाही देणार आहे, तुम्ही इकडे यायचंय, मला तुमच्याशी जरासं बोलायचं आहे. हाँ, सर को क्यों बुलाना है? मुझसे बात तो करो. मुझे खाली इतना ही जानना है कि कैसा महसूस कर रहे हैं आप, आपकी टीम जीती है तो क्या बोलना चाहेंगे, क्या कहना चाहेंगे?
मेरे को बहुत अच्छा लग रहा है कि हमारी टीम विन हुई है. कल ड्रॉ हो गई थी, तो आज जो मैं बाहर था तो सारे मेरे को बोल रहे थे कि तुम्हारे ऊपर है सब कुछ. और जो कोच थे मेरे, तो 2 घंटे पहले से दिमाग में से सब कुछ निकाल दे और मैं जो बताऊंगा वही करना, वो करेगा तो तू जीतेगा और उससे अलग कुछ भी करेगा तो फिर वो. तो मैंने एक कोच ने जो बोला मेरे को वही किया मैंने और जीत के बहुत अच्छा लग रहा है मेरे को.
आपकी जीत की वजह से सभी को बहुत अच्छा लग रहा है and all the very best. हाँ, और अगली मैचेस के लिए आपका प्रिपरेशन क्या होगा? मतलब आपका कॉन्फिडेंस तो अभी काफ़ी बड़ा है, तो अगली मैचेस के लिए आप कैसे प्रिपेयर कर रहे हैं खुद को?
देखो, कॉन्फिडेंस बड़ा है लेकिन और कॉन्फिडेंस में जाके तो नहीं करूँगा मैं, लेकिन कोचेस जो बताएंगे वो अच्छा करूँगा. हाँ, कोशिश पूरी रहेगी मेरी कि जीतने की.
क्या बात है. All the very best, thank you so much, congratulations, thank you. और याच्यानंतर या कुस्तीच्या महासंग्रामात सगळ्यात महत्त्वाचं जे बक्षीस मानलं जात आहे त्याच्याकडे आपण वळणार आहोत. ज्यांनी ही दंगल खऱ्या अर्थाने गाजवली असा बँक ऑफ महाराष्ट्र कुस्तीवीर हा पुरस्कार आपण देणार आहोत. पण त्याच्या आधी मी मंचावरती आमंत्रित करते MG Mahabaleshwarkar, general manager, bank of Maharashtra.
आणि बँक ऑफ महाराष्ट्र कुस्तीवीर आहे ललिता शेरावत. सलग दुसऱ्या दिवशी आमच्या पोरींनी बाजी मारलेली आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स ललिता. तुला सुद्धा मी जाऊ देणार नाहीये, तू इकडे यायचं आहेस. म्हणजे मला तर इतकं प्राऊड फील होतं, याचं कारण म्हणजे हिंदी में बोलूँ, मुझे बहुत प्राउड फील हो रहा है क्योंकि ये दूसरा दिन है जहाँ पे हम जीते हैं, क्योंकि मैं भी लड़की हूँ और सीरियसली ये बहुत ही क्या बोलते हैं, प्राउड मोमेंट है सभी के लिए. तो क्या कहना चाहेंगे आप?
मैं पहले तो महाराष्ट्र स्टेट और जो इतना बड़ा मंच यहाँ पे किया और महाराष्ट्र की कुश्ती को इस चीज़ से काफ़ी बेनिफिट मिलेगा और हमें दूसरी स्टेट वालों को यहाँ पे बुला के मौका दिया, मुझे भी काफ़ी अच्छा फील हो रहा है. बता नहीं सकती मैं कितनी खुश हूँ.
पर हम बता सकते हैं हम बहुत खुश हैं. ऑल the very best आपकी पूरी अगली जर्नी के लिए और हम सब आपके साथ हैं. जीतना, हमेशा जीतना. Thank you so much. आणि इथेच हा बक्षीस समारंभ संपन्न झालेला आहे. Thank you, thank you so much.